मालतीजींना हार्ट अटॅक आल्यामुळे दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं होतं. अमित, सुमित आणि सुशीला सगळेजण दवाखान्यात पोहोचले होते. पण त्यांच्या मुलांना आईच्या दुखण्यापेक्षा, आजारपणापेक्षा आईच्या प्रॉपर्टीतच जास्त इंटरेस्ट होता. जर आईचं काही बरं वाईट झालं तर प्रॉपर्टी नक्की कुणाच्या वाट्याला किती काय येणार याचा ते विचार करत होते व त्यांचा नोकर मात्र त्यांची मनापासून काळजी घेत होता. मालतीजींना जेव्हा मुलांचे हेतू कळाला तेव्हा मात्र त्यांनी स्वाभिमानाने राहण्यासाठी आणि मानसन्मानाने राहण्यासाठी जगावेगळा निर्णय घेतला. तो पाहून मित्रांनो, तुम्हालाही आश्चर्याचा धक्का नक्कीच बसेल. मालतीजी हॉस्पिटलच्या बेडवर पडल्या होत्या. अनेक मशिनांनी वेढलेल्या होत्या. बाहेर त्यांची मुलं, दोन्ही मुलं सुमित आणि अमित आपापसात काहीतरी बोलत होते, तर त्यांची मुलगी सुशीला बाजूच्या सोफ्यावर बसून मोबाईलवर गप्पा मारण्यात मग्न होती. मालतीजींनी डोळे उघडले तसं त्यांच्या पायाशी बसलेला त्यांचा नोकर रामू पटकन उठला आणि म्हणाला, आई तुम्हाला सुद्धा आली का? देवाचे लाख लाख आभार आभार. त्याने आपली पत्नी ममताकडे पाहत पुढे सांगितले, ममता तू इथेच राहून आईंची काळजी घे, मी लगेच डॉक्टरांना बोलवून आणतो. असं म्हणत तो खोलीच्या बाहेर गेला. रामूची पत्नी ममता मालतीजीकडे बघून काळजीत होती. मालतीजींना ऑक्सिजन मास्क लावलेले होते. त्या काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होत्या, पण ममताने त्यांना थांबवत म्हटलं, आई तुम्ही काहीही बोलू नका, डॉक्टर येतीलच आत्ता. पण मालतीजींची नजर आपली मुलं कुठे आहेत याकडे शोधू लागली होती. त्यांनी इकडे तिकडे पाहिलं तर त्यांची मुलगी सुशीला सोफ्यावर बसलेली दिसली आणि ममताला इशारा करून सुशीलाला बोलवायला सांगितले. ममताने लगेच सुशीलाकडे जाऊन सांगितले की, दीदी आई तुम्हाला बोलवत आहेत, त्यांच्या बेडजवळ चला. सुशीलाने एक कटाक्ष ममताकडे पाहिले, नंतर आईकडे पाहिलं आणि थंडपणे उत्तर दिलं, आईला शुद्ध आली, चला चांगली गोष्ट आहे, पण मी आता फोनवर बोलते, नंतर येईन, तू जा, तोपर्यंत डॉक्टरांना बोलून आण. सुशीलाचे म्हणजे त्यांच्या मुलीचे असं उत्तर ऐकून मालतीजींना मनाला फार वाईट वाटले. त्या काही बोलू शकल्या नाहीत, पण डोळ्यातून आलेले अश्रूही रोखू शकल्या नाहीत. सुशीलाकडे इतकाही वेळ नाही की ती दोन क्षण माझ्यासोबत बसेल असा विचार त्यांच्या मनात आला. ममता मालतीजींच्या मनातील वेदना ओळखत होती. ती त्यांच्याजवळ बसली. तेवढ्यात रामू म्हणजेच त्यांचा नोकर डॉक्टरांना घेऊन आला. डॉक्टरांनी तपासणी करून सिस्टरला काळजी घेण्याच्या सूचना दिल्या आणि बाहेर गेले. बाहेर उभे असलेले त्यांची दोन्ही मुलं सुमित आणि अमित डॉक्टरांशी बोलू लागले. रामू मालतीजींच्या जवळ बसला आणि म्हणाला, आई तुम्ही काळजी करू नका, डॉक्टर म्हणाले की तुम्ही लवकरच बऱ्या व्हाल.
मालतीजींनी त्याच्याकडे पाहून एक मंद हसू दिले, पण मनातून त्या पूर्णपणे समजून चुकल्या होत्या की आता माझ्या हातात फारसा वेळ उरलेला नाही. सुशीला उठून बाहेर निघून गेली. औषधांचा प्रभाव होताच मालतीजींना झोप येऊ लागली आणि त्या झोपून गेल्या. तेव्हा रामूने आपल्या पत्नी ममताला धीर देत म्हटले, ममता, तू घरी जा आणि आईसाठी हलका फुलका नाश्ता घेऊन ये आणि सूपही घेऊन ये. मी इथेच आहे मालतीजींसोबत. मालतीजी झोपेत असल्यामुळे ममता घरी गेल्यानंतर रामूही चहा प्यायला बाहेर गेला. काही वेळात सुमित, अमित आणि त्यांची बहीण सुशीला मालतीजींच्या खोलीत आले आणि आपापसात बोलू लागले. ते बोलत असताना डॉक्टर पुन्हा खोलीत आले आणि म्हणाले, सुमित, तुमच्या आईच्या तब्येतीत सुधारणा नाही आहे. त्यांना दुसऱ्यांदा हृदयविकाराचा झटका आला आहे आणि त्यांची परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. सुमितने विचारलं, हे आम्हालाही माहिती आहे डॉक्टर साहेब, पण आम्हाला हे सांगा की त्यांना अजून किती दिवस इथे ठेवावे लागणार आहे? त्यावर अमितही बोलला, हो डॉक्टर, आम्ही कित्येक दिवस इथे अडकलेलो आहोत. डॉक्टर म्हणाले, आता ते सांगता येणार नाही की अजून किती दिवस लागतील, पण आम्ही उपचार करत आहोत, तुम्ही चिंता करू नका. एवढे सांगून डॉक्टर खोलीबाहेर गेले. डॉक्टर आणि मुलांच्या आवाजाने मालतीजींची झोपमोड झाली, पण त्या डोळे मिटूनच पडून राहिल्या. सुमित आणि अमित पुन्हा बोलू लागले, भाऊ, हे काय नवीन समस्या निर्माण झाली आहे? अजून किती दिवस आम्हाला इथे वेळ वाया घालवावा लागणार आहे? अमितने वैतागून विचारले. सुमित म्हणाला, मी तरी काय करू? डॉक्टर म्हणाले ना, अजून काही निश्चित सांगता येत नाही. अमित थोड्या कठोर स्वरात म्हणाला, 3 दिवस झाले इथे बसून. आमच्याही काही जबाबदाऱ्या आहेत ना. माझी बायको तर सतत फोन करून विचारते, ते काम लवकर संपून परत कधी येणार? सुमितने चिंतेने सांगितले, हो ना, आणि त्याहूनही मोठी गोष्ट म्हणजे आम्ही अजून आईशी त्या महत्त्वाच्या विषयावर बोललेलोच नाहीये. हे ऐकताच सुशीलाने सांगितले, भाऊ, मी पण म्हणते आईला सुद्धा आल्यावरच विचारूया की तिने तिच्या इच्छापत्रात नेमकं काय लिहून ठेवलं आहे. सुमित थोडा हसत म्हणाला, मला वाटतं आईने सगळ्यांना समान वाटा दिला असेल. आपल्या मुलांच्या तोंडून हे ऐकून मालतीजींचे काळीज पिळवटून गेले. किती सुंदर कुटुंब होतं माझं. मुलांसोबत असंच हसत खेळत आयुष्य घालवत होते. पण पतीच्या अचानक जाण्यानंतर सगळं काही बदललं. सुमित, अमित आणि सुशीला लहान होते. त्यांना एकट्यानं वाढवणं किती कठीण होतं हे एक आई म्हणून त्यांनीच अनुभवलं होतं. म्हणूनच त्यांनी नोकरी करायला सुरुवात केली. हळूहळू घराची आर्थिक परिस्थिती सुधारली. मुलांना उत्तम शिक्षण दिलं. त्यांना स्वावलंबी बनवलं. त्यांच्या लग्नाची जबाबदारी पार पाडली. पण शेवटी शेवटी त्यांच्याच घरात त्या एकट्या पडल्या. मुलं वेगवेगळ्या शहरात स्थायिक झाली, पण सणासुदीला ते घरी येत. पण मालतीजी त्यांना पाहण्यासाठी उत्सुक असायच्या. मात्र त्यांना याचा काहीच फरक पडत नव्हता. रामू हा मालतीजींच्या घरी काम करणाऱ्या कांताबाईंचा मुलगा होता. कांताबाईसोबतच तिचा मुलगा रामूही मालतीजींच्या घरी काम करत होता. पण मालतीजींना त्याला कधीच परक्या मुलासारखं पाहिलं नाही. त्याला त्यांनी आपल्या मुलासारखंच प्रेम दिलं.
आणि म्हणूनच रामूही त्यांना आईप्रमाणे मानायचा. तो आणि त्याची पत्नी ममता नेहमीच मालतीजींसोबत राहून त्यांची काळजी घ्यायची. दोघांनी अगदी सख्ख्या मुलगा आणि सुनेसारखी जबाबदारी पार पाडली होती. मालतीजींना तर कधीकधी असं वाटायचं की रामू त्यांच्या रक्ताच्या नात्यापेक्षा जास्त जवळचा आहे. पण आज आपल्या मुलांच्या तोंडून त्या शब्दांनी त्यांना खोलवर दुःख दिलं होतं. त्यांना आता घृणा वाटत होती. माझ्या मुलांना माझ्यापेक्षा माझ्या इच्छापत्राचीच जास्त चिंता आहे का? हा विचार त्यांच्या मनात उमटताच त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेवढ्यात ममता घरून जेवण घेऊन आली. रामूने नर्सकडून परवानगी घेऊन हळूच मालतीजींना उठवले आणि प्रेमाने म्हणाला, आई उठा, काहीतरी खाऊन घ्या, नाहीतर तब्येत अजून बिघडेल. रामूच्या आवाजाने मालतीजी भानावर आल्या. त्यांनी डोळे उघडले तर रामू त्यांच्या पायांजवळ बसलेला दिसला आणि ममता जेवण घेऊन उभी होती. त्यांनी खोलीभर नजर फिरवली, पण तिथे नर्स आणि रामू, ममता सोडून कोणीच नव्हतं. मुलं कदाचित निघून गेली असतील, त्यांनी मनातच विचार केला. रामू त्यांच्या मनातला विचार ओळखून म्हणाला, आई तुम्ही भाऊ आणि दीदींना शोधताय ना? ते तिघंही बाहेर जेवायला गेलेत, थोड्या वेळात येतीलच. तोपर्यंत तुम्ही थोडंसं खाऊन घ्या. मालतीजी ममताच्या मदतीने उठल्या आणि मास्क बाजूला करून हळूच म्हणाल्या, मला काहीही खायचं नाही, तुम्ही दोघेही खाऊन घ्या. रामू थोडा हट्टी होत म्हणाला, असं कसं तुम्ही नाही खाणार तर आम्हीही नाही खाणार, थोडं तरी खायला हवं ना, तर औषधही घेऊ शकणार नाही तुम्ही. तेव्हा ममता म्हणाली, हो आई, तुम्ही काही खाल्लं नाही तर आम्ही समजून घेऊ की तुम्ही आम्हाला आपले मानतच नाही. हे ऐकताच मालतीजी काही बोलू शकल्या नाहीत. ममताने हाताने तोडलेला एक घास तोंडात टाकला आणि मग मालतीजींना थोडंसं खाल्लं. जेवण झाल्यानंतर रामू आणि ममताने सांगितलं, आई आता तुम्ही आराम करा, काही लागलं तर हाका मारा, आम्ही बाहेरच आहोत. मालतीजींनी मान हलवली आणि औषधे घेऊन पुन्हा झोपल्या. 2 दिवस असेच निघून गेले, पण मालतीजींच्या तब्येतीत काही सुधारणा झाली नाही. त्या दिवशी सकाळी त्यांना खूप कष्टाने रामूला हाक मारली आणि म्हणाल्या, रामू आज संदीपजींना घेऊन ये, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. रामूने तात्काळ उत्तर दिलं, हो आई, तुम्ही फक्त आराम करा, मी लगेच येतो. आणि तो खोलीबाहेर गेला. तेव्हाच अमित म्हणाला, चल भाऊ, आईला भेटून येऊया, कालपासून काही बोलणं झालं नाही. सुमितही म्हणाला, हो आता चांगली वेळ आहे, मी रामूला औषध आणायला पाठवलं आहे, त्यामुळे आता कोणीही अडथळा नसणार आहे. सुशीलानेही त्यांना दुजोरा दिला, होय आपण आता आईशी जाऊन बोलून घेऊया. तिघेही मालतीजींच्या खोलीत गेले. आई कशी आहेस, कशी तब्येत आता? सुमितने विचारलं. मालतीजींनी हळूच मान हलवली आणि म्हणाल्या, ठीक आहे. तेव्हा सुमित थोडा थांबून म्हणाला, आई आम्हाला तुझ्याशी एक महत्त्वाच्या गोष्टीवर बोलायचं आहे. आई तू गेल्या वर्षी जी जमीन विकत घेतली होती ना आणि तुझ्या पेन्शनमधून FD केली होती, ती नेमकी कोणाच्या नावावर आहे? हे बोलून सुमित आपल्या आईकडे पाहू लागला.
मालतीजींनी आपल्या मुलांचं खरं रूप पाहून मनोमन ठरवून टाकलं होतं की आता अखेरच्या क्षणी तरी त्यांची ही इच्छा पूर्ण करायचीच. त्या हळूच म्हणाल्या, तुम्हा लोकांना इच्छापत्र जाणून घ्यायचं आहे ना? काळजी करू नका, मी संदीपजींना बोलवलं आहे. थोडा वेळ शांत राहून त्या पुन्हा कटुस्वरात म्हणाल्या, तसंही माझ्या जाण्यानंतर तुम्हाला ते समजणारच आहे. असं काही नाही आई, आम्ही फक्त माहिती म्हणून विचारत होतो. सुमितने शब्दांची जुळवाजुळव करत सांगायचा प्रयत्न केला. मालतीजींनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि डोळे मिटले. त्या आता काही सहन करू शकत नव्हत्या. चल आपण बाहेर जाऊया, आईला आराम करू द्या, सुशीलाने आपल्या भावांना खुणावत म्हटलं आणि तिघेही खोली बाहेर निघून गेले. थोड्या वेळाने रामू संदीपजींना घेऊन आला आणि म्हणाला, आई, संदीपजी आले आहेत, तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता, आम्ही बाहेरच आहोत. संदीपजी पेशाने वकील होते आणि मालतीजींच्या ओळखीचेही होते. त्यांनी विचारलं, बोला ताई, काय म्हणायचं आहे, काय बोलायचं होतं माझ्याबरोबर? मालतीजींनी थोडा वेळ थांबून हळू आवाजात उत्तर दिलं, इच्छापत्र तयार करून घ्यायचं आहे मला. भाऊसाहेब दरम्यान बाहेर बसलेले तिची तिन्ही मुलं कान देऊन ऐकत होते. त्याचवेळी डॉक्टरांनी त्यांना त्यांच्या केबिनमध्ये बोलवलं. तुमच्या आईच्या तब्येतीत काहीही सुधारणा नाही, मला वाटत नाही की त्या फार काळ जगतील, डॉक्टर गंभीर आवाजात म्हणाले. पण मुलांनी यावर काही प्रतिक्रिया दिली नाही. ठीक आहे एवढंच बोलून ते बाहेर आले, कारण त्यांना तर आधीच आईच्या मृत्यूची वाट बघायची होती. रात्री अचानक मालतीजींची तब्येत खालावली. त्यांना जोरजोरात श्वास घ्यावा लागत होता, खोकलाही येत होता. त्या वेदनेने विव्हळत म्हणाल्या, रामू, माझ्या मुलांना बोलव, शेवटचा चेहरा तरी पाहू दे. रामू गडबडीत उठला, आई असं नका बोलू, मी डॉक्टर आणि तुमच्या मुलांना लगेचच बोलवतो. तो वेगाने पळत बाहेर गेला आणि आधी डॉक्टरांना बोलवलं. मग वेटिंग रूममध्ये जाऊन भावांना हाक मारली, भाऊ उठा आई. तो एवढाच बोलला असता सुमित चिडून म्हणाला, काय आहे रामू, अर्ध्या रात्रीसुद्धा तुला चैन पडत नाही का? भाऊ, आईची तब्येत खूपच नाजूक आहे, त्या तुम्हाला बोलावत आहेत, चला पटकन. रामूच्या डोळ्यात अश्रू तरळले. आईची तब्येत खूप खराब आहे. सुमित म्हणाला, ठीक आहे, मी अमितला फोन करतो. तो आणि सुशीला घरी गेले आहेत, तो आधी जाऊन आईजवळ राहा. रामू तिथून धावत मालतीजींकडे परतला. डॉक्टर साहेब, आईला इतका त्रास का होतोय? त्या व्यवस्थित बोलू शकत नाहीयेत. रामू चिंतेने डॉक्टरांना विचारत होता. डॉक्टर गंभीरतेने म्हणाले, त्यांची नाडी मंदावत आहे. आम्ही आमच्या परीने प्रयत्न करत आहोत, पण आता आमच्या काहीच हातात नाही. त्या फक्त त्यांच्या मुलांची वाट पाहत आहेत. तेव्हा सुमित आत आला आणि डॉक्टरांकडे पाहत म्हणाला, डॉक्टर, नेमकं काय झालंय? डॉक्टरांनी सुमितच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, तुमच्या आईचा शेवटचा काळ जवळ आला आहे. लवकरात लवकर त्यांना त्यांच्या मुलांना भेटू द्या.
डॉक्टर मी बोलवतोय, ते लवकरच पोहोचतील. सुमित आईजवळ बसत म्हणाला. आई, काळजी करू नकोस, अमित आणि सुशीला येतच आहेत. मालतीजींनी त्यांचा हात घट्ट धरला आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. थोड्याच वेळात अमित आणि सुशीला घाईघाईने आत आले. त्यांच्यासोबत ममताही होती, जी रामूच्या बाजूला उभी राहिली होती. तेव्हाच मालतीजींनी थरथरत्या हाताने इशारा करून रामूला देखील जवळ बोलावलं. तेव्हा रामू आणि ममता दोघेही त्यांच्या जवळ गेले. मालतीजींनी रामूचा हात हातात घेतला आणि म्हणाल्या, बाळा, आता माझ्या जाण्याची वेळ झाली आहे रे. नेहमी आनंदी राहा माझ्या प्रिय मुलांनो. असे म्हणताच त्यांनी शेवटचा श्वास घेतला आणि त्यांचे डोळे कायमचे मिटले गेले. आई आई म्हणून रामू त्यांना हलवत रडू लागला. तेव्हा डॉक्टर म्हणाले, तुमची आई आता या जगात नाही आहे. आणि त्यांनी यंत्रे बंद करून खोलीबाहेर पावलं टाकली. भाऊ, आपल्याला आता आईला घरी घेऊन जावं लागेल आणि शेवटची विधी करावी लागेल. अमित सुमितला म्हणाला. ममता, पाहिलंच ना, आईसाहेब आपल्याला सोडून गेल्या, पण ते असं कसं करू शकतात? आधी आमचे साहेब गेले आणि आता ताईसाहेबही गेल्या. रामू रडतच म्हणाला. तर ममता त्याला सावरू लागली. अमित, मी डॉक्टरांशी बोलून बिल क्लिअर करून येतो, मग आपण घरी जाऊ. सुमित म्हणाला आणि बाहेर गेला. रामू, किती रडतो आहेस? त्या आमच्याही आई होत्या. सुशीला चिडून रामूला म्हणाली आणि त्यांच्या नवऱ्याला बातमी देण्यासाठी बाहेर गेली. रात्री सर्व नातेवाईकांना कळवण्यात आले आणि पहाटेपर्यंत सगळे घरी आले. सुशीलाचा नवरा आणि तिच्या भावजाई आल्या होत्या. रामू मात्र सर्वांपासून दूर एका खांबाला टेकून सुन्न उभा होता. त्याचे अश्रू थांबण्याचं नावच घेत नव्हता, कारण तो त्यांना खूप जीव लावायचा आणि त्याही त्याला खूप जीव लावायच्या. दरम्यान त्याची पत्नी ममता पाहुण्यांना पाणी देत होती. बाळा, आता स्मशानभूमीला जाण्याची वेळ झाली, चला विधी करून घेऊया. पुजारीजींनी सुमित आणि अमितला सांगितले. दोघे पुढे सरसावले तर मागून सुशीलाचा नवरा विकासही शरीर उचलण्यासाठी सज्ज झाला. चौथा खांदा कोण देणार? एक वयस्कर माणसाने विचारले. तेव्हा ममताने आपला पती रामूचा हात धरून म्हटले, भाऊ, यांनाही आईसाहेबांना खांदा द्यायला देऊ द्या ना. सुमितनेही मान्य करत म्हटले, ठीक आहे, शेवटी तू त्यांना आईसाहेबच म्हणायचास, म्हणजे हेही करू शकतोस. रामू पुढे आला तेव्हाच गेटवर संदीपजी हातात काही कागद घेऊन उभे होते. थांबा सुमित. सुमितने त्यांना नमस्कार करत विचारलं, काय झालं वकील साहेब? मालती वहिनींच्या मृत्यूचे आम्हालाही वाईट वाटले, पण मी इथे एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायला आला आहे, जी त्यांनी मला सांगितली होती. संदीपजी म्हणाले. काय सांगितलं होतं आईने? अमितने उत्सुकतेने विचारलं.
तुमच्या आईने सांगितलं होतं की त्यांच्या अंतिम संस्कारापूर्वी मी हे मृत्यूपत्र तुम्हाला वाचून दाखवावं. संदीपजींनी हातातले कागदपत्र बाहेर काढले. मृत्यूपत्र हा शब्द ऐकताच सुमित, अमित आणि सुशीला तिघांच्याही नजरा चमकल्या. सुशीलच्या भावजईंनीही एकमेकींकडे पाहत असू दिले. वाचा साहेब, सुशीला म्हणाली. संदीपजींनी वाचायला सुरुवात केली. मी मालती देवी पूर्ण शुद्धीवर हे इच्छापत्र लिहून घेत आहे, जेणेकरून माझ्या जाण्यानंतर माझ्या मुलांमध्ये कोणताही मतभेद राहू नये. माझी मुंबईतील जमीन मी माझा मोठा मुलगा सुमितच्या नावावर करत आहे. मुंबईची जमीन, सुमितची पत्नी आनंदाने म्हणाली, पण मग गप्प बसली. पुढं लिहिले आहे की बँकेत असलेली 5 लाख रुपयांची FD अमितच्या नावावर आहे आणि माझे सर्व दागिने सुशीलाच्या नावावर आहेत. हे ऐकताच अमित आणि सुशीलच्या चेहऱ्यावर समाधान दिसू लागले. ठीक आहे, पुढे काय लिहिलं आहे? सुमितने विचारलं. संदीपजींनी पुढे वाचले की माझ्या राहत्या घराचा मालकी हक्क मी रामूच्या नावावर करत आहे. रामू? रामूच्या नावावर? सुमित, अमित आणि सुशीलाने एकदम आश्चर्याने विचारले. हो, मी याबाबत काही सांगू शकत नाही, पण हे इच्छापत्र आता बदलता येणार नाही आणि पुराव्याच्या स्वरूपात या कागदांच्या प्रत्येकी एक एक प्रत तुम्हाला दिली जाईल. संदीपजी म्हणत त्या कागदपत्रांचा गठ्ठा सुमितकडे दिला. बाळा, हे इच्छापत्र आपण नंतर पाहू. अंतिम संस्काराचा वेळ निघून जात आहे आणि ते अधिक महत्त्वाचं आहे. पुजारीजींनी आठवण करून दिली. पुजारीजींनी स्मशानभूमीकडे निघण्यास सांगितले. तेव्हा सुमित अनिश्चयाने म्हणाला, संदीपजी सर्वजण मालतीजींना अंतिम निरोप देण्यासाठी निघाले. अंत्यसंस्कार आटपून घरी परतल्यावर मृत्यूपत्र चर्चेचा विषय बनला. भाऊ, हे काय झालं? आईने घर आम्हाला न देता त्या रामूच्या नावावर करून टाकलं. सुशीला चिडून म्हणाली. हो, जर द्यायचंच होतं तर आपल्या जावयाला किंवा सुनांना दिलं असतं, पण नाही. सासूबाईंनी जितकं मोठं मोठं घर थेट नोकराच्या हवाली दिलं. तिचा नवरा विकास तोंड वाकडं करत म्हणाला, भाऊजी बरोबर बोलत आहेत. शेवटी आईसाहेबांनी असं का केलं? सुमितची लहान बायको चिडून म्हणाली. तेव्हा मोठी सून शांततेने म्हणाली, आता हे सगळं विचारून काही उपयोग नाही. महत्त्वाचं आहे की हे घर रामूकडून कसं परत घ्यायचं त्याचा विचार करूया. हे घर आपण परत मिळवू शकत नाही, सुमितने अचानक जोरानं सांगितलं. समजून घ्या, वकिलांनी स्पष्ट सांगितलं की मृत्यूपत्र बदललं जाऊ शकत नाही. म्हणजे आता हे घर आपण विसरून जावं? सुशीलाने निराशेने विचारलं. तर करणार तरी काय? सुमित म्हणाला आणि बाहेर निघून गेला. अमित म्हणाला, आपलं काहीच उपयोगाचं नाही, तर आपण इथे राहून काय करायचं? तेराव्याच्या दुसऱ्याच दिवशी आम्ही निघणार आहोत, असं म्हणून तो आपल्या खोलीत निघून गेला. एका कोपऱ्यात बसलेल्या रामूने निराशेने ममताला विचारलं, ममता, आईसाहेब सोडून गेल्या, दीदी भाऊजी आधीपासूनच आपल्याला नापसंत करतात. आता आपण काय करू? कुठे जाऊ? पुन्हा एकदा आपण अनाथ झालो. ममता त्याला समजावतून आली, असं म्हणू नका. पहा ना, आईसाहेब आपल्यासाठी सगळं काही करून गेले आहेत. त्यांनी हे घर आपल्यासाठीच दिले. घर सगळेच हेच बोलताय.
पण मला घर नकोय, नकोय हे घर मला. याचा लोभ नाही आहे मला. ज्याला हवंय त्याने ठेवा. रामू चिडूनच म्हणाला. मला तसं म्हणायचं नव्हतं. विचार करा. आईसाहेबांची कितीतरी आठवण आहे या घराशी. जोडलेलं आहे त्यांनी हे घर, जोडलेले आहे त्यांची आठवणी. घर तुम्हाला दिलं कारण तुम्ही इथे एकटे पडू नकोत म्हणून. त्यांना हवं होतं ममता. ममता प्रेमाने म्हणाली. हे ऐकून रामूने डोळे पुसले आणि म्हणाला, हो ममता, तू बरोबर बोलतेस. आईसाहेबांनी आपल्याला मोठी संपत्ती दिली आहे, पण आपण लक्षच दिलं नाही. त्या रात्री रामू थोडा समाधानी वाटत होता. तेरावाचा कार्यक्रम पार पडला. सगळे नातेवाईक निघून गेले. भाऊ, तुम्ही सुद्धा जाताय का? थोडं तरी थांबा ना, रामूने विनवणी केली. सुमित आपलं सामान गाडीत टाकत म्हणाला, नाही रे, आम्हाला आता जावंच लागेल. आधीच खूप सुट्ट्या झाल्या आहेत. पण भाऊ, कालचं तेरावं झालं, 2-4 दिवस थांबला असतात, रामूने विनवलं. तेव्हा सुशीलाने नाक मुडत म्हटलं, कशाला थांबू? आईने हे घर तुला दिलंय ना, मग आता खुश राहा, अजून काय हवंय? रामूला हे ऐकून मात्र खूप वाईट वाटलं, पण तो शांत राहिला. ममता परिस्थिती सावरण्याचा प्रयत्न करत म्हणाली, दीदी, भाऊ, त्यांनी तुम्हाला थांबायला सांगितलं कारण आईसाहेब गेल्यामुळे आधीच घर रिकामं वाटतंय. तुम्ही गेल्यावर ते अजूनच सुन्न होईल. तू नोकर आहेस तशीच राहा. आम्हाला काय चांगलं वाटेल आणि काय नाही ते आम्हाला शिकवू नकोस, अमितने तिला तोडतच म्हटलं. ममताने हळूच मान खाली घातली. भाऊ, आमचा तो उद्देश नव्हता. आई गेली आणि तिच्यासोबत दीदी भावाचं नातंही संपलं. आता गप्प बसा आणि इथून निघा, सुशीलाने रागाने ओरडत म्हटलं आणि तिघे संतापाने घर सोडून गेले. रामू आणि ममता त्यांच्या जाण्याकडे पाहतच राहिले. 2 वर्ष उलटली, पण या 2 वर्षात सुमित, अमित आणि सुशीलाने कधीही पुन्हा मागे वळून पाहिलं नाही. घर मिळालं नाही याची खंत त्यांना होतीच, पण रामू आणि ममता मात्र मालती निवासमध्येच राहिले. आता मात्र हे घर फक्त घर राहिलं नव्हतं. रामूने त्याला वृद्धाश्रम बनवलं होतं. जे वृद्ध त्याच्या मुलांकडून दुर्लक्षित झाले, ज्यांना कोणीही नव्हतं, ते आता इथे येऊन राहू लागले होते. आज मालती निवास एक हक्काचं घर बनलं होतं अनेकांसाठी. हे पाहून कुठेतरी आईसाहेब म्हणजेच मालतीजींच्या आत्म्याला शांती नक्कीच मिळत असणार. तर मग मित्रमैत्रिणींनो, मालतीजीने शेवटी असा कठोर निर्णय का बरं घेतला असेल? तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.